हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हम्म, अनुभव ऐकते दररोज ताई.
हा, मग तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का आता?
हो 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 हो.
हा, कुठून बोलताय ताई?
अं, मी ना आता नाव नाही सांगत तुम्हाला, मागं पण एकदा केला तुम्हाला. तुम्ही म्हटल्या ताई छान होईल, तुमचे मिस्टर ड्रिंक वगैरे सोडतील, तर त्यांनी खरंच सोडली आहे.
हा. अरे वा, किती छान ताई. अ, कुठून बोलताय तेवढं सांगू शकता?
हो हो, संभाजीनगरवरून बोलते मी.
बरं बरं बरं. मग काय काय सेवा केली ताई?
हा. अं, ताई मी ना घरामध्ये माझे अ, स्वामी चरित्र, अकरा माळी जप अशी थोडी चालूच असते सेवा. आणि त्यांना पाणी देणं, तो याच्यातून अ, परत उदी देणं, असं चालूच होतं माझं.
बरोबर. हा हा हा.
पण मी अ, ठरवलं की याला जायचं गाणगापूरला म्हणून. मग गाणगापूरला गेले, एवढी रडले तिथं स्वामींजवळ, एक दिवसाचं पारायण केलं मी.
हा हा. हं. अय्या, कोणतं केलं?
हो, अ, गुरुचरित्राचं पारायण.
अरे बापरे.
हो, केंद्रातून जातो ना आम्ही इथून.
हा हा हा.
तर मग एवढी रडले, म्हटलं स्वामी माझा मिस्टर खूप त्रास देतात म्हटलं, पण त्यांची ना दारू सुटू देतात, ते खूप चांगले आहेत म्हटलं.
हं, हा.
तर माझं स्वामींनी एवढं कळकळीनं ऐकलं ताई, त्यांनी मनानेच दारू सोडली. आता कोणी फोन जरी आला मित्राचा तरी जात नाहीत ते.
वा, किती सुंदर. किती दिवस झाले सोडून?
हो. अं, तरी आता दोन महिने होतील बघा त्यांना.
अरे वा. त्यांना ना ताई तारक मंत्राचं तीर्थ पाजतच राहा.
हो हो, देते ना, देते.
हा, काय वय आहे त्यांचं?
अं, तरी असं चाळीस पंचेचाळीस आहे.
अच्छा, मुलं केवढे आहेत तुमचे?
अं, मुलं एक आर्मीत आहे, एक पुण्याला आहे आणि मुलगी डॉक्टर आहे.
हा, मग वय पन्नासच्या पुढे असेल मिस्टरांचं मग.
हा हा ना.
मग तुमचं असेल पंचेचाळीस पन्नास असं.
हा, माझं पण आहे अठ्ठेचाळीस आहे.
हा, मग तेच पन्नासच्या पुढे असतील ते.
हो हो.
ताई खूप चांगलं होणार तुमचं बघा आता.
पण ताई, आणि पंधरा वर्ष झाले ना ते ते काय ताई, आमचं दुकान ते खूप चांगलं चालायचं हो. पण आम्हाला ना म्हणजे तेव्हा ड्रिंक वगैरे नव्हते करत, घर बांधलं आम्ही.
हा हा
पण ना त्यांना काय म्हणजे निगेटिव्हिटी, मला स्वामींनी खूप संकेत दिले बरं, पण मला निगेटिव्हिटीच कळाली नाही का स्वामी मला असं दाखवत होते स्वप्नामध्ये का ह्या या व्यक्ती आहे ना, असं असं आहे म्हणून.
हा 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 हा.
मग पण ते मला कळतच नव्हतं ताई. मला आता हे अनुभव ऐकले ना तुमचे, दररोज ऐकते ना मी संध्याकाळी नऊच्या नंतर, मग तर मग त्याच्यातून मला असं कळलं का अरे किती दुःखात लोक आहेत, त्या- त्याच्यासारखंच आपलं पण दुःख आहे.
हा हा. हो हो हो.
पण अं, कुठं ना कुठं तरी स्वामींना सांगायची का दुसऱ्यांना कोणालाच नव्हते सांगत, स्वामीच ऐकायचे माझे.
बरोबर. हा. बरोबर बरोबर.
स्वामींना म्हटलं तुम्हीच माझे आई वडील, माझं सगळं, माझं काय प्रारब्ध असेल मागचं स्वामी कधी ना कधी संपनच म्हटलं हे.
हा. खरंय खरंय. आणि ना ताई एक म्हणायचं की जगाचं आपण जेव्हा दुःख बघतो तेव्हा आपण म्हणायचं अरे आपल्याला दोन वेळचं जेवण तरी सुखाने मिळतंय ना खायला.
हो बरोबर.
जगात अशी पण लोकांची चिंता आहे की संध्याकाळी काय बनवू खायला, मुलांना मी काय देऊ खायला.
हो नाही ताई.
असे दिवस आहेत लोकांचे ताई.
अ, मी सांगते ना, महाराजांनी माझ्या लेकरांचं पण खूप चांगलं केलं खरंच.
मग काय पाहिजे अजून सांगा?
आणि मनामध्ये असे विचार यायचे का अरे आपलं काय जीवन आहे हे, असं वाटायचं कधी कधी का आपण जगून उपयोग नाहीये. पण महाराज काय म्हटले, अगं बाई तू असा विचार करू नको, रडू नको, तू लढ, जीवन लढत राहतो.
हं. हां. हां, हां, हां.
आणि हे कोणी शिकवलं? फक्त महाराजांनी शिकवलं.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हो. आणि खूप मार्ग दाखवले त्यांनी.
हां. आणि तुम्ही सेवा कोणाकडनं घेतली ताई जी करत होतात ते?
की काम हे आमच्या केंद्रातूनच घेत असते सेवा मी.
अरे वाह!
हो. आणि पण आता आहे ना, एवढी सेवा काही माहिती नव्हती हो ताई पहिले.
मस्त, मस्त. हां, हां.
पण मी आहे ना, हे तुमचे जे केंद्र दादांचं जे एक तोडगं नव्हतं का सांगितलं, मग ते तोडगं पण करून त्याच्यामध्ये तेच आपलं हे पाच पाच किंवा सात सात कापूर वगैरे ते घ्यायचं आणि बांधायचं.
हां. काय होतं त्याच्यात? कुठे बांधायचं?
दरवाजामध्ये.
अच्छा, हां.
हा, पा सात कापूर, सात तिळ, सात उडीद, सात लवंगा आणि परत सात मिठाचे खडे घ्यायचे.
हं. हां. अच्छा, हां.
आणि दरवाजात मी मग त्याच्यावर वल्गा सुकता आणि कालभैरव सेवा केली आणि मग ते दरवाजात बांधलं ते.
आतल्या बाजूने का बाहेरच्या?
आतल्या बाजूनं बांधलं. ते आतल्या बांधायचं का बाहेरच्या ते मला नव्हतं माहिती, पण दिलं मी आतल्या बाजूनं बांधून.
हां. हां. अरे वाह!
हो.
बघा.
तर फरक पडतो. म्हणजे एवढी चिडचिड करायचे ताई ते खूप, म्हणजे असं.
हो ना?
पण आता ना एवढे शांत झाले, एवढे छान राहतात आता ते.
अरे वाह!
हो. आणि मला एवढ्या सेवा माहिती नव्हत्या, पण तुमचं हे जे ऐकते ना दररोज अनुभव, ते अनुभव ऐकून ऐकून मला ते अजितदादांचे तोडगे नाहीत का ताई, हा ते पण मी एका बुकवर लिहून ठेवले सगळे.
खूप छान. हां, हां. हां, हां, हां. अरे वाह! <chuckles> हो का?
हा, म्हटलं जाऊ द्या, आपल्याला नाही कळलं, एखाद्या वेळेस आपली पुढची पिढी त्यांच्याकडे काही दुःख राहिलं तर तेच बघतील आणि तसं करतील ना आपल्यासारखं.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. खरं ताई. किती काळजी हो तुम्हाला.
हा. हो ना ताई, काय करता.
किती छान. <chuckles> सुंदर.
आणि खरंच मी सगळ्यात पहिला जुना अनुभव मी फक्त तुमचे ऐकत आले, मी कोणाचेच नाही ताई.
हो ना?
इतके आवडले मला, मी म्हटलं अरे ह्या जगामध्ये किती दुःख दुःखी लोक आहेत, त्याच्यापेक्षा आपलं कमीच आहे दुःख.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि असा कुठला चॅनल नाहीच आहे ना ताई, आपल्या चॅनल सारखा नाहीच आहे.
हो. नाही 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 नाही. आणि सगळं, हो, आणि सगळे अनुभव आणि सगळे सेवा कशा करायची काय सगळंच आहे ना त्याच्यावरती.
हा आपला एकच चॅनल आहे असा. हो, हो.
आताही माझ्या मुलीला ना मुलं नाहीत अजून, चार पाच वर्ष झाले लग्नाला.
हां.
तर मी सेवा करायची होती मला, तिच्यासाठी सेवा चालेल ना मी केली तर?
मग घ्या ना ताई केंद्रे दादांकडनं सेवा घ्या, नाहीतर प्रदीप दादा, अजित दादा कोणाकडनं पण घ्या.
हो हो, घेईन मी त्यांच्याकडनं.
हां?
हो ना, हो ना.
होणार शंभर टक्के होणार.
हो. आणि दुसरा अनुभव असा आहे, गेल्या वर्षी मी ना ताई गावाकडे गेले बरं का.
हां.
गावाकडे गेले, गावाकडून आले चार पाच दिवसाला मला, मी असं जेवले दुपारी, झोपले आणि संध्याकाळी मला काय झालं, दोन दिवस चक्रा आल्या ताई मला, एवढ्या उलट्या झाल्या.
हां.
त्या उलटीमध्ये ना मला आहे ना, मी दररोज स्वामींच्या समोरचं पाणी पिते, तर मला एवढं काळं निळं पाणी पडलं ताई मला दोन दिवस.
हां, हां, हां. अरे बापरे!
हो, कारण ना मला
बघा म्हणजे काही असेल काही बाधा ते निघाली तुमची.
हो. हो, हो. बघा ना, मी स्वामींना कधी म्हटले नाही. मला पहिल्यांदा तसं. नंतर मी अनुभव ऐकले ना, अनुभवातून मला कळलं का अरे मला पण असंच असेल तेव्हा काहीतरी.
हो, बरोबर.
तर एवढ्या दोन दिवस उलट्या झाल्या ना, तर मी उलटले तर एवढा घाण वास येत होता त्या अं, उलटीचा माझ्या.
बापरे! बघा.
बघा, मी स्वामींना म्हटलं, स्वामी खरंच मला किती वाचवलं हो. मी स्वामी चरित्र वाचते ना, त्याच्यात नाही का एका न- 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 सेवेकऱ्यांना असा त्रास होता, तर स्वामींची सेवा ते गुरुचे स्वामी चरित्राचं पारायण करायचे, तर त्यांना ते त्यांना ते त्यांच्या बेंबीतून नाही निघाली की पुडी,
हां. हां. हं. खूप छान ताई, मी शेअर करते हां हे सगळं.
विषाची पुडी. हो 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 चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, चालेल.